या सगळ्या प्रवासामध्ये एक बहीण होती, तिचा भावाचा फार सहभाग होता. आणि नंतर 2000मध्ये लग्न झालं, बायको आर्किटेक्ट. मग आम्ही चौघांनी मिळून असं एक चांगली आघाडी उघडली. आणि बाय 2004 माझ्याकडे सगळ्या टाईपची कामं होती. आम्ही एक मोठं ऑफिस साधारणतः घेतलं, एक 6000 फुटाचं ऑफिस घेतलं. तर मग अगदी लोन घेतलं तर मला माझ्या आईने येऊन असं समजावून सांगितलं की अरे एवढं लोन नको घेऊस आणि तू एवढं हिंमत करतो. म्हणजे माझ्या आई तशी आधीपासून जरा केअरफुल होती.
ओके.
जसं 94ला मी पहिलं कम्प्युटर विकत घेतलं, त्यावेळेला कम्प्युटर महाग यायचं, तर काहीतरी 1.25 लाख रुपयाला त्यावेळेला एक ते 486 मशीन वगैरे.
ओके. हो. ओके.
पहिलं मशीन जेव्हा स्वतःचं घेतलं तर आई म्हणाली आता तुझं स्वप्न पूर्ण झालं, आता तुझ्याकडे कम्प्युटर आला, आता तू घरी बसून काम करू शकतोस.
बरं. हो.
तर तिला मी म्हटलं की अगं तू काय याच्याने हुरळून नको जाऊस, एका दिवशी आपल्याकडे असे या बाजूला 25 आणि या बाजूला 25 असे कम्प्युटर असतील.
क्या बात है!
तर तिने अगदी खाली टेरेसवर आम्ही बसलो होतो गप्पा मारत, तिने खाली येऊन माझ्या भावाला सांगितलं की जरा विवेकवर लक्ष ठेव, त्याच्या डोक्यावर परिणाम व्हायचा नाही.
हं.
आणि म्हणजे
म्हणजे तुम्ही दिवस रात्र वाहून घेतलं होतं एक
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्याशिवाय होत नाही, त्याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही.
होत नाही. ओके. ओके, ओके. यशाचा तो पासवर्डच आहे.
हा, ते हार्डवर्कला पर्याय नाही.
हां. Okay, okay.
पण त्याच्यात भरपूर गोष्टी सहभागी असतात.
हां.
एक हार्डवर्क आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला नवीन आयडियाज जनरेट करायला लागतात.
हं. ओके.
जर तुम्ही इतरांपेक्षा नवीन आयडियाज जनरेट नाही करू शकला तर तुम्हाला हार्डवर्कने कधी यश येणार नाही.
हं. Okay, okay.
म्हणजे ज्यावेळेला बाकी लोक मॅन्युअली ड्रॉइंग करत होते त्यावेळेला आम्ही कम्प्युटरवर करत होतो. लोकांनी कम्प्युटरवर सुरू केलं तेव्हा आम्ही 3Dवर करत होतो.
Okay. Okay.
लोक 3Dवर करतात त्यावेळेला आम्ही इन्फॉर्मेशन मॉडेलिंगवर करतोय.
क्या बात है!
म्हणजे तो नेहमी तुम्हाला तो एक तो गॅप ठेवायला लागतो.
Okay, okay.
तर तो मेंटेन केला आम्ही, नवीन आयडियाज जनरेट केल्यात, Adopt केल्यात, नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट केली, त्याच्यामुळे तो सक्सेस हा फिक्स आहे.
Okay. Okay. हो. अगदी बरोबर.
नंतर आता या गेल्या 8-10 वर्षामध्ये आम्ही फक्त रेप्युटेशन मेंटेन करतो.
ओके.
काम आपोआप सुधारतं, नवीन क्लायंट आपोआप जॉईन होतात आणि मला वाढवायची गरज पडत नाही, ते आपोआप वाढतं. 2002ला 30 लोक असतील, 2008 2010पर्यंत 175 झाले, आता 200 झाले.
हं.
आता 2 महिन्यानंतर आम्ही नवीन ऑफिसला शिफ्ट करतोय. तिथे आम्ही 800 लोकांची सिटिंग कॅपॅसिटीचं ऑफिस केलं. आता त्याचं इंटिरियर चालू आहे, तर त्याच्यानंतर आम्ही 800ची सिटिंग कॅपॅसिटी, याचे प्लॅन्स आहेत ऑलरेडी इंटिरियर फिनिशिंग स्टेजला अंधेरीला.
ते अंधेरीला नाही ओके, ओके.
जे मुंबईमध्ये कामाचे आमच्याकडे जरी मोठी कामं असली तरी फार जास्त कामं मोठ्या स्वरूपाची कमी आहेत.
हं. ओके.
मग तुम्हाला जे मोठं व्हॉल्यूम जर करायचं असेल तर तुम्हाला मग त्या मुंबईच्या बाहेर पडायला लागेल.
Okay, okay.
हे मला साधारणतः 2000पर्यंत समजलं होतं.
Okay.
आणि ज्यावेळेला मी तो प्रयत्न सुरू केला की मुंबईच्या बाहेरचा क्लायंट असेल तर ठीक आहे, मी घेणार काम म्हणून, त्यावेळेला माझे जे मुंबईतले क्लायंट्स होते ते मला सांगायचे की बघ, तुझं इकडे मुंबईकडे दुर्लक्ष होईल.
Okay.
कारण की ते आधीचं एक्झाम्पल द्यायचे की हा असा असा आर्किटेक्ट होता पूर्वी, त्याची मस्त मुंबईत प्रॅक्टिस होती आणि तो इकडं तिकडे लक्ष द्यायला लागला आणि त्याच्यामुळे त्याची मुंबईतली प्रॅक्टिस जी आहे ती सपाट झाली.
Okay. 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 Okay.
पण त्यावेळेला एकतर कम्प्युटर नव्हते आणि कम्युनिकेशन वीक होतं, त्यावेळेला मोबाईल्स नव्हते.
Okay. Okay.
आता काय, आता तुम्ही जगात कुठेही प्रॅक्टिस करू शकतात आणि एका मिनिटाच्या आत कुठल्याही माणसाला कुठेही पकडू शकतात, त्याला Drawing त्याच्याबरोबर डिस्कस करू शकतात, त्याला मेल पाठवून त्याची जी जरूर आहे ती पूर्ण करू शकतात.
Okay.
ते त्यावेळेला नव्हतं आणि मला ते कळलं होतं की त्याच्यामुळे मला फरक पडणार नाही. उलट त्याचा फायदा असा झाला की ज्यावेळेला मंदी आली मुंबईमध्ये 2008ला, त्यावेळेला मला कळलं की माझं जे मुंबईचं ऑफिस आहे हे मुंबईच्या बाहेरचे प्रोजेक्ट चालवत आहेत आणि सर्व्हायवल जे आहे ते मुंबईच्या बाहेरच्या प्रोजेक्टमुळे होतं आहे.
क्या बात है!
सो तो जो बॅलन्स होता तो मला त्यामुळे कामाला आला.
Okay.
लोकांनी भरपूर प्रेज केलं आणि बघा, लोक प्रेज केल्याशिवाय mouth to mouth publicity करणार नाही.
Okay. Okay, okay,
आणि आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही स्वतःहून पब्लिसिटी करू शकत नाही, आम्ही स्वतःहून ॲडव्हर्टाइजमेंट देऊ शकत नाही.
okay. Okay.
आम्हाला कुठल्याही क्लायंटला जर आम्ही अप्रोच करून काम घेतलं पण तर त्या कामातनं पैसे मिळत नाहीत, असा माझा स्वतःचा अनुभव आहे.
Okay.
जर तुम्हाला त्याच्यातनं सॅटिस्फॅक्शन, रिस्पेक्ट आणि पैसे तिघं वस्तू मिळवायचे असेल तर ते काम तुमच्याकडे चालत आलेलं असलं पाहिजे. तर ते येतं माउथ टू माउथ पब्लिसिटीमुळे.
गुणवत्ता हीच आपली क्वालिटी किंवा वशिला.
तुम्ही तुमच्या तुमच्या क्लायंटला तुम्ही किती खुश ठेवू शकतात हे त्याच्यावरती शेवटी हे आहे.
Okay. Okay. Okay, okay. Okay.